जागतिक छायाचित्र दिनाचे औचित्य साधून फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर असोसिएशन चांदूर रेल्वेच्या वतीने जागतिक छायाचित्र दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण करून करण्यात आली. त्यानंतर आजी व माजी पदाधिकारी आणि सदस्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर यांनी आपले मनोगत व अनुभव व्यक्त केले. या कार्यक्रमाकरिता प्रमुख उपस्थिती म्हणून साखरकर स्टुडिओचे संचालक तथा ए एस न्यूज महाराष्ट्राचे संपादक अनिल साखरकर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये नागपूर येथे प्रसिद्ध फोटोग्राफर दीप शेंडे व अमरावती येथील मॉडेल फोटोग्राफर रुपेश विरुडकर यांनी सर्व फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर यांना फोटोग्राफीबद्दल मार्गदर्शन करून आउटडोअर व इनडोअर उत्तम फोटोग्राफी कशी करावी हे शिकविले. तसेच मॉडेल म्हणून डिंपल व तिवारी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन राजीव शिवणकर, विशाल भागवत, मनीष खुणे, अतुल वैद्य, राकेश जैन, गजानन सूर्यवंशी, उमेश महाळी, संतोष वाघ, विजय कोल्हे यांनी केले होते. यावेळी चांदूर रेल्वे येथील फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर संजय कोल्हे, दिलीप निकम, मनोज गोलाईत, पवन काकडे, विशाल आमले, देवा राऊत, सागर गोटले, निखिल मेटे, प्रतीक भेंडे, सुनील सदावर्ते, गणेश सेडके, निलेश सदावर्ते, शैलेश रायपुरे, संजय सूर्यवंशी, दिलीप क्षीरसागर, दिनेश पाटील, धीरज देशमुख, अजय वासनिक, हिमांशू कडू यांनी अथक परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीष खुणे तसेच प्रास्ताविक राजीव शिवणकर व आभार अतुल वैद्य यांनी केले. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.